मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. तिळवण तेली पंचमंडळ वाघाडी यांच्या वतीने संताजी जगनाडे महाराज जयंती साजरी. शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथे तिळवण तेली पंचमंडळाच्या वतीने संताजी जगनाडे महाराज यांची जयंती उत्साह साजरी करण्यात आली. तेली समाजातील समाज बांधवांचा पुरस्कार सन्मान करण्यात आला. त्यात MPSC, UPSC मध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांचा व समाजातील शासकीय सेवेतून निवृत्ती झालेल्या समाज बांधवांचाही, तसेच वाघाडी येथील तेली समाज भवनासाठी अनमोल सहकार्य करणाऱ्या समाज बांधवांच्या तसेच समाजातील विविध क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट काम केलेल्या मान्यवरांचा श्रीफळ ट्रॉफी देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, वाघाडी गावाचे सरपंच किशोर माळी, हिलाल चौधरी, प्रतापराव पाटील, कार्यक्रमाचे आयोजक अध्यक्ष अशोक छगन चौधरी, उपाध्यक्ष भरत चौधरी, माजी अध्यक्ष अशोक चौधरी, सचिव काशीनाथ चौधरी, युवा अध्यक्ष निलेश चौधरी, युवा उपाध्यक्ष सुनील चौधरी, युवा सचिव सुधाकर चौधरी, तसेच कार्यक्रमासाठी समाजातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले.
वाघाडी गावामध्ये संपन्न होतो आहे आणि आजच्या संत जगनाडे महाराज यांची 400वी जयंती आहे. त्या 400वी जयंतीच्या निमित्तानं मी या ठिकाणी उपस्थित सर्व तमाम नागरिक बंधू भगिनी मातांना या ठिकाणी संताजीच्या जयंतीच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. वाघाडी गावाकडनं वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळं या ठिकाणी आम्हाला काहीतरी आदर्श घेण्याचा प्रसंग नेहमी नेहमी आलेला आहे आणि शांभू आपल्याला आज एक वेगळा आदर्श आपल्याला या ठिकाणी घेऊन जायचा आहे.
संत जगनाडे महाराजांची अनेक वर्ष पुण्यतिथी साजरा करण्याचं काम वाघाडी तेली समाज पंचमंडळ यापूर्वी करत होतं. आता त्यांनी नव्यानं दुरुस्ती करून या ठिकाणी संताजींची जयंती या वर्षापासून साजरा करण्याचं त्यांनी सुरुवात केली, म्हणून या ठिकाणी त्यांचा आदर्श घ्यावा असं वाटतं. आम्ही सुद्धा पुढच्या वर्षी संत जगनाडे महाराजांची जयंती ही साजरा करणार आहोत. यापूर्वी सुद्धा शिरपूरमध्ये पुण्यतिथी आम्ही साजरी करत होतो आणि यावेळेस वेळ अपूर्ण असल्यामुळे जयंती साजरा तर करता येणार नाही. कार्यक्रम छोटा खाली कार्यक्रम समाज पंचमंडळ भुवनामध्ये ठेवलेला आहे, पण पुढच्या वर्षी शांभू आपण हा प्रयत्न या ठिकाणी करू. हा एक आदर्श त्यांनी मी सांगत असतो. दुसरा आदर्श आम्ही घेतला या समाजानं या ठिकाणी 10,000 स्क्वेअर फूट जागा घेतली आणि या जागेवरती या ठिकाणी हे भवनाचं निर्माण या ठिकाणी केलं. आम्हाला वाटलं की आम्ही शिरपूरमध्ये असतो, शिरपूरमध्ये एवढा सदन समाज आहे, मोठा समाज आहे आणि एक छोटंसं त्या ठिकाणी आमचं भुवन आहे आणि वाघाडी जर 10,000 स्क्वेअर फूटमध्ये या ठिकाणी भुवन बांधू शकतो तर आपण का नाही, म्हणून आम्ही 2,500 स्क्वेअर फूट जागा शिरपूरला घेतली आणि 19,000 स्क्वेअर फूट आम्हाला ओपन स्पेस जागा मिळाली. म्हणजे जवळपास 23,000 स्क्वेअर फूट जागेमध्ये आमचं शिरपूरला हे भुवन जे होणार आहे तो फक्त आदर्श हा वाघाडीचा आदर्श या ठिकाणी मिळेल. या ठिकाणी तिसरा आदर्श या ठिकाणी घेतला पाहिजे. या ठिकाणचे जे अध्यक्ष आणि पंचमंडळ जे असतं ते देणग्या गोळा करायला जातील तेव्हा जातील, पहिले ते व्याईंकडनं तर देणग्या घेऊन टाकतात, नातेवाईकांकडनं देणग्या घेऊन टाकतात. तशीच पद्धत सुद्धा आपल्याला करावी लागेल. आपल्याला पैशाची फार जास्त आवश्यकता आहे आणि आपण सुद्धा आपापल्या नातेवाईकांना काही पंचमंडळाच्या पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपण पण आपले एक एक व्याई पकडा, नातेवाईक पकडा आणि आपण सारखं या ठिकाणी आपण पैसे गोळा करूया. या ठिकाणी अनेक गोष्टी या ठिकाणी चांगल्या या समाजाने या ठिकाणी केलेल्या आहेत.
8/12/2024 रोजी संताजी जगनाडे महाराजांची जयंती तिळवण तेली पंचमंडळामध्ये साजरी करण्यात येत आहे. दरवर्षी आम्ही पुण्यतिथी साजरी करत होतो, पण हे एकमेव पहिलं वर्ष आहे की जयंती साजरी केली जात आहे. फार मोठ्या समाजाच्या उत्कृष्ट भावनेने आणि समाजाच्या सगळ्या मुलांनी ही जयंती साजरी करण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये नुसती जयंतीच साजरी करायची नाही, तर समाजाचे काही विविध स्तरावरचे काही लोकांनी काही सामाजिक काम केलं असेल, काही परीक्षा पास झाले असतील किंवा रिटायर झाले असतील, त्यांचाही सत्कार आम्ही आज करत असतो. त्या दृष्टिकोनातनं कोणी शिवतीर्थ किंवा आईवडिलांच्या स्मरणार्थ काही देणग्या दिल्या असतील तर त्यांचाही सत्कार आम्ही करत असतो.
हे भुवन आजकाल संपूर्ण खानदेशमध्ये एकमेव 5 स्टार असलेलं भुवन आहे. याच्यामध्ये 5 स्टार सगळ्यात महत्त्वाचे आहेत. पहिलं म्हणजे हा स्टार की हे भुवन खानदेशामध्ये स्वतःच्या पैशाने उभं केलेलं हे एकमेव भुवन आहे. दुसरा स्टार असा आहे की या भुवनसाठी कुठल्याही राजकीय किंवा शासन स्तरावरची कुठलीही प्रकारची देणगी या समाजासाठी इथं या भुवनसाठी मिळालेली नाही. तिसरा स्टार म्हणजे या समाजाचं जे पाणी निचरा होणारं वगैरे आहे, तेही या समाजाचे या भुवननी इथंच पोस्ट खड्डा करून त्याचंही पाणी इथंच सगळं केलं. त्याच्यामुळे पर्यावरण आणि स्वच्छतेचाही फार मोठं देखभाल या भुवनाने घेतलेली आहे. चौथा आणि पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अशा प्रकारच्या भुवनामध्ये आजपर्यंत समाजाचं राजकीय कुठलंही पाठबळ आम्ही घेतलेलं नाही. आत्ताच सरपंचाने आम्हाला या बाबतीत भुवनाला बाबतीत तिन्ही बाजूने रस्ता तयार करून दिलेला आहे. अशा प्रकारे 5 स्टार असलेलं खानदेशमध्ये हे एकमेव भुवन आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. अशा पद्धतीचं आणि हे भुवनाचं 5 स्टार प्रमाणपत्र आज समाजाच्या अग्रगण्य नेत्यांकडनं ते आम्हाला सर्टिफाईड करून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे समाजाच्या वतीने मी या मंडळाचा अध्यक्ष या नात्याने सगळ्यांचे मी जाहीर आभार मानतो आणि याच्यापुढे अशाच प्रकारे अत्यंत चांगले कार्यक्रम आम्ही सादर करू अशीही समाजाला ग्वाही.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.